महाराष्ट्रातला पाऊस हा monsoon चा नाही तर वळवाचाच आहे. इंग्लंडच्या reading विद्यापीठातले तज्ज्ञ डॉक्टर अक्षय देवरसांनी हा दावा केलाय. पाच जूनपर्यंत महाराष्ट्रात monsoon चा पाऊस पडणार नाही. मोसमी वारे दक्षिण mumbai त दाखल, पण पाऊस monsoon चा नाही. monsoon पूर्वीच्या तीव्र वादळी ढगांमुळे राज्यात पाऊस बरसलेला आहे. mumbai पुण्यातील सध्याच्या वाऱ्यांची दिशा ही उत्तर पश्चिम आहे. अठ्ठावीस मे नंतर पाकिस्तान अफगाणिस्तानकडून कोरडे वारे वाहणार असल्याचं देवरस यांनी म्हटलंय. अठ्ठावीस मे नंतर महाराष्ट्रासह भारतात अनेक भागात मोठे बदल दिसतील. तीस मे नंतर राज्यातील बहुतांश भागात वातावरण कोरडं राहण्याचा अंदाज जो आहे तो देवरस यांनी सांगितलेला आहे.
राज्यामध्ये कमीत कमी पाच जूनपर्यंत monsoon च्या आगमनाची शक्यता दिसत नाहीये, म्हणजे व्यवस्थितपणे जर आपण याचा विचार केला तर. आणि होऊ शकतं की दहा जूनपर्यंत देखील जे आहे ते व्यवस्थितपणे monsoon चं आगमन संपूर्ण राज्यात आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि एकंदरीत जो जूनच्या पहिल्या दहा दिवसात जो पाऊस राहील हा सरासरीपेक्षा कमी राहील. म्हणूनच शेतकऱ्यांनी या स्थितीचा विचार करावा आणि त्यांनी पेरणी किंवा लागवडीची घाई करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका.